मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील लेटेस्ट कांदा अपडेट रेट, कांदा बाजारभाव याच्याविषयीची सविस्तर माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. याच्यामध्ये पुणे कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव, बीड कांदा बाजारभाव या सर्व ठिकाणचे आजचे कांदा बाजारातील मोठे अपडेट आपण आज बघणार आहोत. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रात जे काही महत्त्वाचं मार्केट आहे पुणे गुलटेकडी मार्केटमधील आजचा महत्त्वाचा कांदा बाजारभाव. पुणे या ठिकाणी आजच्या मितीला कांद्याला 15 ते 20 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. पुणे या ठिकाणी 15 ते 2700 रुपये, पुणे खडकी 1400 ते 2000 रुपये, पुणे मांजरी 2600 ते 2800 रुपये, पुणे मोशी 500 ते 2500 रुपये सरासरी बाजारभाव आहे. पुणे जिल्ह्यातील जुन्नर आळेफाटा ह्या उपबाजारातील आजचे बाजारभाव आपण पाहणार आहोत. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बाजारभाव जे आहे चांगले बाजारभाव या ठिकाणी मिळत असतात. जुन्नर आळेफाटा या ठिकाणी 8025 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. सर्वात कमी बाजारभाव 900 रुपये, सर्वाधिक बाजारभाव 3000 रुपये, तर सरासरी बाजारभाव 2450 रुपये जुन्नर आळेफाटा या उपबाजारामध्ये आलेले आहे. जुन्नर आळेफाटा हा जुन्नर जिल्ह्यातील आळेफाटा येथील बाजारभाव आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे कांदा अपडेट बघणार आहोत. याच्यामध्ये जुन्नर 3000 रुपये, सोलापूर 3400 रुपये, 27,000 क्विंटल आवक, येवला 9000 क्विंटल आवक 2500 रुपये, येवला अंदरसूल 2300 रुपये, त्याचबरोबर अमरावती 2200 रुपये, धुळे 2300 रुपये, लासलगाव 2600 रुपये, लासलगाव विंचूर 2620 रुपये, जळगाव 2650 रुपये. आवकचा विचार जर केला तर सर्वात जास्त आवक ही सोलापूर येथे आज 27,000 क्विंटल आहे. सरासरी बाजारभाव हा 20 ते 25 रुपये आपल्याला आज महाराष्ट्रात पाहायला मिळतो. त्यानंतर सोलापूर कांदा बाजारभावातील लेटेस्ट अपडेट आज दिनांक 22 रोजी 3500 रुपयाचा सर्वात जास्त बाजारभाव आहे. तर 35,000 क्विंटल आवक सोलापूर या शहरामध्ये आजची कांद्याला आलेली आहे. 300 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 3500 रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर 2000 रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला सोलापूर या शहरामध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर पुणे मोशी 672 क्विंटल आवक आली आहे. 500 ते 2500 रुपये बाजारभाव. सरासरी बाजारभाव जर बघितला पुणे मोशी या ठिकाणी 1500 रुपये आपल्याला बाजारभाव पाहायला मिळतो. त्यानंतर मुंबईमधील कांदा बटाटा मार्केट, मुंबई कांदा बटाटा मार्केट हे कांद्यासाठी महत्त्वाचं मार्केट मानलं जातं. 11,000 क्विंटल आवक आली आहे. 1000 ते 3000 रुपये सरासरी बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळतो. सर्वसाधारण दर आपल्याला 2000 रुपये मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये आजच्या मितीला आहे. त्यानंतर खेड चाकण, खेड चाकणमध्ये 200 क्विंटल आवक आलेली आहे. 2200 ते 2700 रुपये बाजारभाव, 2500 रुपये सर्वसाधारण दर आपल्याला खेड चाकणमध्ये पाहायला मिळतं. यानंतर पुढची महत्त्वाची मार्केट जे आहे येवला. येवला ही नाशिकमधली महत्त्वाची मार्केट आहे. या ठिकाणी बाजारभाव जो आहे तो 2500 रुपये सर्वाधिक बाजारभाव, 400 ते 2200 रुपये रेंज या ठिकाणी कांद्याची आज पाहायला मिळते. आवक जर बघितली तर 9000 क्विंटल. येत्या काही दिवसामध्ये कांद्याला चांगला बाजारभाव मिळणार आहे, परंतु सरकारने त्यासाठी योग्य ती पावलं उचलली पाहिजे. कांद्या निर्यात शुल्क हटवलं पाहिजे व जे काही व्यापारी वर्ग आहे यांना चांगल्या गाईडलाईन्स देऊन शेतकऱ्याचा कांदा कमीत कमी 40-50 रुपयेपर्यंत विक्रीला व्हावा अशी सर्व शेतकऱ्यांची इच्छा आहे. परंतु सरकारच्या चुकीच्या धोरणाचा परिणाम हा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात बसत आहे. जो कांदा 30, 35, 40मध्ये विकला पाहिजे तो 15-20 रुपयामध्ये विकला जात आहे. परिणामी आत्ताचा खर्चाचा भाग जर बघता तर कांदा पिकवणे हे अतिशय खर्चिक झालेले आहे, परंतु उत्पादन घटल्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान होत आहे. महाराष्ट्रात सरासरी कांदा बाजारभाव जर बघितला 22 रुपये आहे. सर्वाधिक कांदा बाजारभाव 3100 रुपये कल्याण, सर्वात कमी अमरावती. सरासरी कांदा बाजारभावाचा विचार जर केला तर आज राज्यामध्ये अकोले 22 रुपये, अमरावती 14 रुपये, भुसावळ 22, कळवण 23, कल्याण 31, कामठी 20, खेड 25, कोल्हापूर 18, लासलगाव 22, मंगळबूत 27, मनमाड 21, पिंपळगाव बसवंत 20, पुणे 26-25 रुपये असा सरासरी बाजारभाव 21.95 रुपये आज महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळतो. महत्त्वाचे जे बाजारभाव आहे याच्यामध्ये खेड 22 ते 25 रुपये, 2700 रुपये सर्वाधिक बाजारभाव. त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणीसुद्धा महाराष्ट्रात वाशी 2000 ते 3000 रुपये सरासरी दर आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर लासलगाव 2200 ते 2300 रुपये सरासरी दर, 2600 रुपये कांदा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत 1000 ते 2400 रुपये बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये कांद्याला मोठी प्रमाणात चांगले अपडेट जर तुम्हाला पाहिजे असेल तर किसान मित्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील लेटेस्ट कांदा मार्केट रेट, कांदा फॉरकास्टिंग, कांदा बाजारभाव, ओनियन फॉरकास्टिंग, ओनियन रेट या सर्व विषयी आपण व्हिडिओ टाकत असतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, कमेंट करून आपण कोणत्या तालुक्यातून व्हिडिओ बघताय हे आम्हाला नक्की कळवा. कांद्या बाजारभावामध्ये मोठी उलाढाल येत्या काही दिवसामध्ये पाहायला मिळणार आहे. कांद्या बाजारभावातील लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव 50, 60, 70, 80 रुपयापर्यंत जाणार आहे, परंतु त्याच्यासाठी सरकारने योग्य ती पावलं उचलली पाहिजे व जे बाहेरचे मार्केट आहे याच्याविषयी व्यवस्थित गायडन्स देऊन व्यापारी वर्गाला जो काही आहे हे सूचना दिल्या पाहिजे, तरच शेतकऱ्यांचा कांदा हा चांगल्या पद्धतीने जाऊ शकतो. महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव सध्या 20, 25, 30 रुपयांपर्यंत अडकला आहे.
24.5, 2500, 2500 रुपये, 24.25, 24.5, 2450 रुपये, 2300 रुपये, 3.25, अरे 24, 25, 25.25, 25.5, 2600, 5, 15, 15.
24.5, 24.5, बोला 24.5 बाबू. 700 रुपये, 700 रुपये बेटा. 750, 800, 850, 900, 900, 950, जाने क्या 950, 1000, 1000, 1000, जाने क्या 1000 रुपये, 950, जाने क्या 950, 1000, 1000, 1000, जाने क्या 1000 रुपये रोक मंडपी, 1000 रोक. हाँ बोलो 15, 16, 16.5, 17, 17.5, 18, 18.5, 19, 2000, 2000 जाने क्या 2050, 2 21, 22, 23, 23, 23.5, 24, 2400 रुपये पाटील मंडप. हाँ बोलो 800, 900, 1000, 50, 11, 11.5, 11.5. हाँ 27, 27 रुपये, 27.5, 28, 28 रुपये, 28.
क्या लगता है? हो ना, हा 15, 16, 17, 18, 18.5, 19, हा 1000, 11, 12, 13, 14, 15, 15.5, 16, 16.5, 16.5 होली शेटा. हा 16.5 होली, 16.5.
कांदा बाजारभावातील लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व इतर मित्रांना लवकरात लवकर कमेंट करून सांगा की आपण कोणत्या तालुक्यातून आमचा व्हिडिओ बघताय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.